सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय हनुमान, जय हनुमान.
आज दिनांक तेवीस तारीख गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींच्या आदेशानुसार आज जे पश्चिम बंगालमध्ये जे काही हिंदूंचा नरसंहार होतो आहे, जे काही पलायन होतं आहे, त्याच्या निषेधार्थ, त्याच्या विरोधार्थ आज आम्ही हिंदू समाज आज तहसीलदार कार्यालयात आलो आहे आणि निवेदन देतो आहे. गेल्या वर्षांपासून हिंदू समाज वारंवार हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांवर निवेदनच देत आला आहे आणि त्याच्यावर अजूनही काही सरकारकडून ठोस पावलं उचलल्या जात नाही आहे. कुठं काश्मीर, कुठं पश्चिम बंगाल, कुठं केरळ असे कित्येक तरी राज्य आज आमच्या हिंदूंच्या हातून निष्ठत चालले आहे. वारंवार हिंदूंवर होणारे अत्याचार लक्षात घेऊनही सरकार त्याच्यावर कठोर पाऊल उचलत नाही आहे. कुठेतरी आता ही जबाबदारी स्वतः हिंदूंना उचलावी लागणार आहे. तरी आम्ही आज कायद्याचा सन्मान ठेवून वारंवार जे आम्ही कायद्याचा सन्मान ठेवून जे निवेदन देतो आहे हे कुठेतरी आता थांबणार आहे आणि कुठेतरी हिंदू हातात शस्त्र उचलणार आहे. कारण की आता जर आम्हाला धर्म पाहूनच आमच्यावर अत्याचार होत असतील तर मग आता धर्माचा बदला आम्ही धर्मानेच घेऊ. आणि आज आम्ही फक्त सरकारला एक इशारा देतो आहे की तुम्ही लवकरात लवकर केंद्र शासनाला कळवा की आमच्या हिंदूंवर जे वारंवार अत्याचार होत आहे, जे हल्ले होत आहे, जे आमचं पलायन होतं आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. अहो तुम्ही विचार करा, आज पश्चिम बंगालमध्ये आमच्या हिंदूंच्या मायाबहिणींना प्रश्न विचारला जात आहे की आमच्यासोबत चला तेव्हा तुमचे नवरे तुमचे मुलं आम्ही सोडू. अहो सहा सहा महिन्याचे लेकरं आगीत फेकून दिले आहे आरामखोरांनी, तरी आज केंद्र सरकार याच्यावर कुठलाच पाऊल उचलायला तयार नाही आहे. आम्ही आज हिंदुत्वाच्या नावाने सरकारच्या पाठीशी ठाम उभं आहे. याच्या आधी पण आम्ही उभं होतो, याच्या पुढे पण उभं राहू. पण हिंदू जे हिंदूंच्या मतं घेऊन सण सरकारने जे हिंदू सरकार स्थापन केलं आहे त्यांनी त्यांचा शब्द पाळला पाहिजे. आम्ही असं म्हणत नाही की आम्ही कुठ कुठ तुम्ही कुठल्या धर्मावर अत्याचार करा, पण कमीत कमी आमच्या हिंदूंवर जे अत्याचार होत आहे त्याला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. आज आमच्या हिंदूंचे घरं जाळले जात आहे, आमच्या मायाबहिणींवर बलात्कार होत आहे, आज हिंदू पाहून सण गाड्या जाळल्या जात आहे, हिंदूंच्या घरांवर खुना करून सण ते घरं वारंवार टार्गेट केले जात आहे. हे सर्व काही गोष्टी आपल्या नजरेसमोर असतानाही सरकार जर त्याच्यावर पाऊल उचलत नसेल तर कुठेतरी आज आम्ही आमच्या मार्गाने पथचाल करणार आहे आणि यांचा जो काही न्याय आहे तो न्याय आम्ही आमच्या पद्धतीने करणार आहे. पश्चिम बंगाल नाही आहे, हे केरळ नाही आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. जर चुकून जर या महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवा, श्रावण दूर आहे, तांडव आम्ही आजपासूनच चालू करू. म्हणून आम्ही प- केंद्र सरकारला फक्त एक इशारा देतोय, एक विनंती करतोय की आमच्या मनातली आग तुम्ही ओळखून लवकरात लवकर या भडव्यांवर काही ना काही कारवाई करा. दिनांक बावीस रोजी काश्मीरमध्ये पंचवीस जणांवर आतंकवादी त्या हल्ला झाल्यानंतर आतापर्यंत आपण समजत होतो की हा देशांचा वाद होता, भारत पाकिस्तानचा वाद होता. पण काल ह्या हल्ल्यामध्ये असं निदर्शनात आलं की हिंदू आहे का आणि हिंदू असल्यामुळे आज त्या पंचवीस जणांची हत्या झाली. आतापर्यंत या हिंदुस्थानातले जे काही सेक्युलर भडवे होते, जे काही पूर्वगामी भडवे होते, त्या भडव्यांनी आतंकवादाच्या धर्मावरून हिंदुत्ववाद्यांशी डोकं लावलं होतं, हिंदुत्ववाद्यांना विरोध केला होता. पण कालची घटना पाहता आतंकवाद्यांना पण धर्म असतो आणि तो धर्म फक्त हिंदूंच्याच विरोधात आहे हे सर्व स्पष्ट झालं आहे. काल ज्या पाच निष्पाप जीवांचा या हरामखोरांनी जो काही जीव घेतला, जे त्यांची हत्या केली, त्या हत्येसाठी आज आम्ही समस्त हिंदू बांधव त्या पंचवीस लोकांना श्रद्धांजली वाहतो. पण मग एक सरकारने विचार केला पाहिजे की हिंदू सहन करतोय, याच्यानंतर सहन होणार नाही. जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही सज्ज आहो आणि आम्ही व- परत एक घोषणा करतो की धर्माचा बदला हा धर्मानेच घेतला जाईल, याच्या पुढं चूक माफ होणार नाही. वारंवार हिंदू समाज फक्त कायद्याच्या बाजूनं लढाई लढतोय आणि हे हरामखोर भडवे कायद्याला पायाशी तुडवून सण ते त्यांचा एक नवीन कायदा या हिंदुस्थानात लागू करण्याच्या तयारीत आहे. कुठेतरी हिंदूंनीही आता छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मार्ग अवलंबावा असं वाटतंय आणि लवकरात लवकर आम्ही या दोघी बापलेकांचा मार्ग हे हिंदुस्थानात अवलंबणारच आहे.